राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंचावन्न हजार क्युसेक्स मीटरचा फ्लो चालला आहे. इथं बसणं इतकं रिस्की आहे की दीड फुटावर लाट आदळती आणि कोकणातून वाहणारा साप पण व येऊ शकतात तिथं. दुसरी गोष्ट, हा तुकडा दोन पाच सहा दहा फुटाचा तुकडा चिरा पडलेला आहे, ही अख्खा आत नेऊ शकतो वडून. पण तुमचा आशीर्वाद आपल्याबरोबर आहेत आणि पांडुरंगाचा बी आशीर्वाद आहे, त्याच्याबद्दल आपण काय कोणाला देत नाही. बऱ्याच लोकांना शंका असते, काही नास्तिक असतात, काही आस्तिक असतात. नास्तिकांचं कंटिन्यू चालू असतं की मग अंधश्रद्धा पसरवतात दुनियाकारी. परमेश्वराची प्रार्थना करायला अंधश्रद्धा म्हणत नाहीत. श्रद्धा असावी, डोळस असावी, अंध नसावी, ते ती अंधश्रद्धा. हा, देवाच्या नावाखाली ते नरबळी देणे, पशुबळी देणे ह्याला अंधश्रद्धा म्हणतात. पण पांडुरंगाचं ब द किंवा परमेश्वराचं नामस्मरण, योग याला गोष्टीला अंधश्रद्धा म्हणत नाहीत. एवढं क्लिअर करतो. तुमचं वाचन काही लोकांचं कमी आहे, त्यामुळे लय डोक्याला हाडाक करतात ती. आता तुम्हाला सांगतो, हा जो विसर्ग आहे दोन दिवसात उजनी शंभर टक्के पूर्वी आणि पाणी चाललं कर्नाटकमध्ये अलमट्टी धरणात. आता आपल्या स्टोरीला सुरुवात करू. ही घटना जिल्हा अहमदनगर, उदाहरणार्थ अहिल्यानगर, तालुका आहे संगमनेर आणि गावाचं नाव आहे बोटा. चांगला महामार्ग जातो बोटा तो, आणि त्या महामार्गाच्या शेजारी एक हॉटेल दिसेल, साधं हॉटेल आहे, अगदी एक दोरी बांधलेली, त्याच्यावर बडीशेप बिडीशेप असं सुपारी लटकावलेली, चहा वडापाव भजी असे मिळतात. आणि ते चालक त्याचे आहेत ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके, साधारण सत्तर बहात्तर वर्षाचे आजोबा. नुसती स्टोरी महत्त्वाची नाही, ध्यानात ठेवा, ही सत्यकथा आहे आणि ही तुम्हाला इतकी क्लिअरली मी सांगणार आहे की ज्यांचा पुनर्जन्म विश विश्वास आहे त्यांना हे पटल, आणि ज्याला पटणार नाही ना त्यांनी सगळा ॲड्रेस बिड्रेस सगळं देतो, पदर पैशाने खा खात्री करून घेणे. हा, पण ती आडी वाडी मारायची फॅनमध्ये कमेंट मारायची ते काय करू नका, ती तुम्ही खात्री करून घेऊ शकता अशी मी तुम्हाला स्पष्ट म्हणजे विनंती करतो. ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके, गाव बोटा. आता मला सांगा, हे जे आजोबा आहेत ह्यांचं एकोणीसशे एकोणसत्तर साली लग्न झालं. थंबनेलमध्ये जी माता बघताय ना आपली आई, ती त्यांची पत्नी, नाव सांगू शकत नाही, त्या कैलासवासी आहेत. आणि एकोणीसशे एकोणसत्तरला लग्न झालं आणि मृत झाल्यात किंवा त्यांचं ह्या पृथ्वीतलावून गेल्यात दोन हजार अठराला, वयोवृद्ध होऊन गेल्या. आता मला सांगा, ह्या घटनेतून काय बोध घ्यावा हे मी तुम्हाला शेवटी सांगेन. ही जी घटना आहे ही अत्यंत डोळ्यात तेल किंवा अंजन घालण्यासारखी घटना आहे. हे जे ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके आहेत, वयोवृद्ध आहेत आजोबा आणि हॉटेल चालवतात अजून पण. लग्न झाले एकोणीसशे एकोणसत्तरला आणि पत्नीचा दे गेल्यात आपल्यातून दोन हजार अठरा साली. आता दोन हजार अठरा साली ते गेल्या, त्यानंतर चार मार्च दोन हजार बावीस तारीख लिहून ठेवा, तुम्हाला क्लिअर दिसणार सगळं, तुम्ही खात्री करू शकता. चार मार्च दोन हजार बावीस या रोजी पहाटे स्वप्न स्वप्न पडलं हे आजोबांना आणि शेळके काका म्हणतात त्यांना, त्या शेळके काकांना लग स्वप्न पडलं. स्वप्नात जी त्यांची पत्नी, त्या पत्नीवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं आणि अगदी एका जीवाने राहणारी, एक भाकर दोघात खाणारी अशा प्रकारचं जोडपं, आयुष्यभर संसार केलेला व्यवस्थित, दोन मुली आणि एक मुलगा. एक मुलगी त्यातली पुण्याला दिली, दुसरी मुलगी चाकण एम I D सीमध्ये आहे. दोघांचे नवरे नोकरीला आणि त्यांचं ते सुखी चालले सगळं. तर यांना चार मार्च दोन हजार बावीस या दिवशी पहाटे चार वाजता एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात प्रत्यक्ष त्यांची पत्नी आली. त्या पत्नीने त्यांना दर्शन दिलं, त्यांच्या पाया पडली आणि त्यांना सांगितले, आओ उठला का, आज माझा पुनर्जन्म झाला आहे, मी परत जन्माला आले आणि मी जिथं आले माणसं अत्यंत चांगली आहेत आणि मी तिथं लहानाची मोठी होईन, पण एकदा जी डोळा भेटे मला डोळ्याने तुम्हाला एकदा पाहिजे, आपल्या मुलांना पाहिजे, मुलींना पाहिजे, पण तुम्हाला पाहिजे सगळ्यात म्हणजे, कारण नवरा बायकोचं नातं असं आहे की शेवटपर्यंत फक्त बायको पुरवते, कुणी जात नाही, बाकीची कडेची पावणारी निघून जातात, बायको शेवटपर्यंत पुरवते. तुम्हाला तुमची डोळा भेट घ्यायची, मला पाहायला एकदा या. आता तेवढं सांगितलं तिने, नुसतं तेवढंच नाही सांगितलं तर तिने जन्म कुठं मी घेतलाय हे पण सांगितलं. आपलं आपण राहतोय महाराष्ट्रात, संगमनेरमध्ये होत्या त्या, त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस बोटाला. मी आता कर्नाटक राज्यात निपाणी या शेजारी एक गाव आहे, त्या गावात जन्म घेतलाय, त्या ॲड्रेस देतो तुम्हाला सगळं. तिथं ॲड्रेस बिड्रेस दिला आणि ती माऊली अंतर्धान पावली भाऊ. आता ती म्हाताऱ्याच्या डोक्यात त्या काकांच्या ती राहिलंच भाऊ सनक. बायको आली जन्माला, ती म्हणली मला भेटायची, मला बघायची. बायको आली बघा, आणि त्यांनी एकुलते एक मुलगा त्याला सांगितलं, मुलांनी प्युअर दुर्लक्ष केलं. म्हणला काय म्हातारपणी आता हे डोक्याला ताण, जायचं कुठं कर्नाटक, अहो इथं इथं ते देव करायचा म्हणला तरी हजार दोन हजार पुरत नाहीत, दहा वीस हजार खर्च आहे, हे नको आता काय असं तसं. त्यांनी काही लक्ष दिलं नाही.
पण ह्या आजोबांच्या डोक्यात ती फिट असल्यामुळे त्यांनी काय केलं, हॉटेल चालक होते त्यातले चार पैसे साठवून ते म्हणले मी आता एस टीने ह्या निपाणीला जाईन काय. पण त्यांना <coughs> ह्याला विचार त्याला विचार, कोणाला कर्नाटक राज्यातलं काय आपल्या महाराष्ट्राला जास्त सांगता येतं का, ती कन्नड भाषा, कन्नडी लोक, असा सगळा विषय होता. मग पंधरा दिवस त्यांच्या ते डोक्यातच गोळत राहिलं, जायचंय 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 जायचंय. बघा, योग तुमची जर एखाद्या तीव्र इच्छा जर आज तयार झाली ना तर साऱ्या जगातली सगळ्या ब्रह्मांडातली ताकद लागते तुमची इच्छा पूर्ण करायला. फक्त तुम्ही तेवढं क्लिअर असलं पाहिजे, तुमचं कर्म क्लिअर असलं पाहिजे. त्यांनी ते गोखायला लागल्या, दहा पंधरा दिवस झालं की दोन धनगराची माणसं धनगर समाजातली आणि ते गप्पा मारित होते तिथं. आता ते आलते त्या भागातून कांदा विकून, हा त्या का कर्नाटकला गेलते, त्यांची चर्चा चालली होती निपाणी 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 नाव ऐकलं, त्यांची त्यांची चर्चा चालली होती चहा प्यायला की बाबा आम्ही एस टीने आलो, त्या निपाणीला आलो. निपाणी आलं की म्हातारं टावकारलं, शेळके का गेले मला पाया पडतो माऊली, निपाणी म्हणताय तुम्ही, ही निपाणी कुठं आलो? अहो म्हणले ते आपल्या राज्याच्या बाहेर आहे. ते कुठे आहे नेमकं? नाही नाही कोल्हापूरपासून जवळ आहे म्हणले, तीस चाळीस किलोमीटर आहे, असं तसं आहे, पन्नासच रुपये तिकीट लागतं कोल्हापूरहून. मग ती त्यांना थोडी आयडिया सापडली, म्हणलं बरं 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 चालते. ते माणसं निघून गेली. का शेळके काकांनी सकाळच्या पारी पोराला सांगितलं, मी चाललोय लेकीकड, तू बघ तुझा हॉटेलचा व्यवसाय काय असेल ते. पैसे घेतले, बोचकं जवळ घेतलं, पिशवी आपली, चाकणवाल्या लेकीकडे गेले. आता चाकणवाल्या लेकीचं असं आहे, तिला मोठा मुलगा आहे वीस बावीस वर्षाचा, तेवीस वर्षाचा, विव लग्न झाले, मग त्यांचा नातू, त्या नातवाचं विशेष प्रेम आजोबांच्या. आता लेकीचा पोरगा काय आणि लेकाचा पोरगा काय एकच, ती थोरल्या लेकीचा होता, ते आले राहिला, त्या मुलीला त्यांनी बोलून दाखवलं, म्हणले मला असा असा विषय आहे, सगळं स्वप्न बिप्न सगळं सांगितलं. मुलींनी पण एवढं काही लक्षात घेतलं नाही, पण म्हणली हे बघ हे बघा तुम्ही काय एकटं जाऊ नका, कारण नातवाला सांगितलं त्यांनी स्वारगेट डेपोला जा एस टी स्टँडला, आणि तिथून निपाणीला गाडी कुठे आहे ती लक्षात घ्या, कारण कोल्हापूर गाडी पुढं निपाणी जात असले, निपाणीला गाड्या बी आहेत, कर्नाटक आगाराच्या बस पण पुण्यात येतात, त्यांना डायरेक्ट गाडी होती. पण म्हणले बाहेर गेल्यावर भाषेचा प्रॉब्लेम, आपली त्यांना कळत नाही, त्यांची आपल्याला कळत नाही, कोण येडा म्हणीन, कोण काय म्हणीन, मारहाण होईन, रिस्की आहे जाणं. मग ते लेकीने <coughs> लेकीला काळजी होती वडिलांची, ते म्हणले तुम्ही काही एकटं जाऊ नका. मग त्यांचा ते विषय त्या नातवाने ऐकला, तो विवाहित होता, लग्न झालेलं. म्हणला बघा एवढा आता नवीन पोरं शिकलेली असली ना, कोणाला कशात इंटरेस्ट असं सांगता येत नाही. नातू म्हणला आजोबा तुम्ही काळजी करू नका, खर्च किती होऊन द्या, आपण सेपरेट गाडी इथून करू. त्यांनी सेपरेट चारचाकी केली. ती मग आई बसली, म्हणजे त्या म्हाताऱ्याची लेक पण बसली, नातू बसले, त्याची बायको बसली, ते बसला, गेले गा गाडी निघून. रातोरात गाडी चालली, तुम्हाला सांगतो. आता काय पुणे कोल्हापूर, कोल्हापूर निपाणी.
कोल्हापूरपासून अडतीस किलोमीटरवर पुणे बँगलोर रोडवर निपाणी आहे. पहिली गोष्ट ॲड्रेस पण सांगतो, मुलींनी जन्म कुठे घेतला आहे ते तिथं गेले. त्याच्यानंतर निपाणी बेळगाव रोड आहे. बेळगाव म्हणजे कोण? आपल्या काळू आपलं म महाराष्ट्रात महाराष्ट्रीत आहे आणि काळीच तिकडे आहे. निपाणी धारवाड म्हणतात त्याला. आपली माणसं तिथं आहेत, पण त्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्र वेगळा निघाला, संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली, त्यात निपाणी आणि बेळगाव ही आपली जी शहर आहे धारवाड ती कर्नाटकला गेली. आणि त्या लोकांच्या अजूनही ते पाच बातम्या वाचलं ना, तिथं हृदयात त्यांच्या छत्रपती आजही धडकतात. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या लोकांना विसरून चालणार नाही. शेवटी ह्या बोटाची रग ह्याच बोटाला येते, दुसऱ्या कोणाला येत नाही. आणि कन्नडी बऱ्याच वेळा त्यांचे अत्याचार करतात, ही पण गोष्ट खरी आहे. आता तिथं त्या गाडी ह्यांची गेली की ते स्वप्नात सांगितल्याप्रमाणे, स्वप्नात हॉस्पिटलचं नाव पण सांगितलेलं आहे, ध्यानात ठेवा, गांधी हॉस्पिटल म्हणून. मग त्या निपाणी बेळगाव रोडवर गांधी हॉस्पिटल आहे, जिथं आपले काही सबस्क्राईब असेल त्यांनी कमेंट करा, हरकत नाही. म्हणजे कसं होतं, मला मी काय लबाड सांगत नाही हे ह्याच्यासाठी बरं का, बाकी काय नसतं, कारण वेगवेगळ्या तर वेगवेगळे लोक लय डोकं खात्यात. म्हणजे असं तिथं जवळपास असं ना, आता बावीस लाख लोक फॉलो करतात मला, मला कोणतरी तिथं असलच कमेंट टाका की गांधी हॉस्पिटल आहे म्हणून. बरं, त्या गांधी हॉस्पिटलमध्ये ती गाडी गेटच्या पुढं उभी राहिली, उभी राहिल्या राहिल्या गेले आतमध्ये गेले. ते आजोबांनी डिटेलमध्ये सांगायला सुरुवात केली. आता हे आल्यात कुठून? आपल्या नगर जिल्ह्यातून गेल्यात कुठं? निपाणीला, कर्नाटक राज्यात. कंपाऊंडरला आम आम असा असा विषय आमचा, असं हिंदीमधून ते मुलगा व्यवस्थित, नातू व्यवस्थित बोलायचा हिंदीमध्ये, ते पण समजायचे. पण म्हणले आम्हाला रजिस्टर उघड उघडता नाही येणार, आम्हाला तुम्हाला डॉक्टरची परवानगी घ्यावं लागेल. डॉक्टरला वेटिंग केलं, डॉक्टर आले, मेन डॉक्टरांची भेट घेतली. म्हणजे असाच विषय. तर डॉक्टर आहेत ते, त्यांना ठेवा सर्जन, त्यांना हाय सगळं म्हणजे हे ते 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 तसलं काय नसतं, ते अंधश्रद्धा अमकं तमकं ते. मी काय तुम्हाला सहकार्य ठीक आहे, तुमचे इतक्या लांबून आल्या म्हणलं माणसं प्रेशर येतच की शेवटी कन्नड्या जरी असला तरी तो हीच आहे ना, म्हणजे माणूसच आहे ना, इतक्या लांबून आलो आम्ही तसं. मग ते म्हणले एक मदत करू शकतो, <coughs> तुम्ही डेट सांगा, आम्ही रजिस्टर चेक करायला सांगतो. शेळके आजोबांनी डिक्लेअरमध्ये डेट सांगितली, म्हणले ही जी डिलिव्हरी आहे ही चार वाजून चार मिनिटांनीच झालेली आहे. हा, आणि त्या दिवशी स्वप्न पडलं होतं त्यांना की चार मार्च दोन हजार बावीस ते दिवस ते दिवस काढा, आणि त्या दिवशी पहाटे चार वाजून चार मिनिटांनीच मुलगी झालेली आहे बघा. आणि मला त्यांचं नाव त्यांनी सांगितलं, पण ते कन्नडमध्ये सांगितलं, माझ्या काय लक्षात राहिलं नाही म्हणले, पण ते कन्नडी कन्नड नाव आहे. बरं, इतकं डिटेल सांगते म्हणा, त्यांनी रजिस्टर डायरेक्ट त्या दिवशी तर काढलं की निघले ना चार वाजून चार मिनिटांनी ते त्या कन्नड कुटुंबातली मुलगी जन्म झालेला चार. ती डॉक्टर हँग प्युअर ह्या. मग काय करावं आता, म्हणजे असं होतं बा कधी कधी काय होतं, ती हवा देवाची काठी आहे ना लागती, पण ती आवाज करीत नाही. ही लोकांना कळत नाही महाराज. बिनधास्त लोक पाप करतात, पण त्याचं प्रायश्चित्त त्यांना शंभर टक्के बघावं लागतं. खात्रीपूर्वक सांगतो तुम्हाला, सांगतो मला जास्त तळतळायला लावू नका, तुम्हाला सांगतो. आता ही नदी लय वाढली तर माझ्या अंगावर पाणी यायला बसले. थांबा आता आता मेन मुद्दा इथं चालू होतो. त्यांनी म्हणले हे कुटुंब आहे आणि त्यांचं ॲड्रेस आणि हा फोन नंबर, ॲड्रेस आम्हाला देऊ शकत नाही, पण आम्ही फोन नंबर देऊ शकतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मग आता त्या मुलांनी फोन घेतला, लावला त्यांच्या कुटुंबाला घरी. त्यांनी फोन उचलला का लेडीजने उचलला आणि मग हिंदीमध्ये ह्यांनी सांगितलं, तिने समजून घेतलं. ती म्हणली आता इतकी लहान मुलगी, तुम्ही आलाय कुठं महाराष्ट्रातून, आम्ही आमची मुलगी तुम्हाला देणार नाही किंवा दाखवणार पण नाही. ही विनवणी करत होते की आम्हाला फक्त पाचच मिनटं, आम्ही घरात पण येणार नाही, आम्ही बाहेर बसतो, आम्ही इतक्या लांबून आलोय, आम्ही कोणी तंत्र मंत्र करणारे मांत्रिक बिंत्रिक तसलं काय नाही, साधी माणसं आहे, चांगल्या घरातली माणसं आहे, तुम्ही आम्हाला फक्त पाच मिनटं मुलगी पाहायची आम्हाला फक्त, लगेच निघून जायचं. ही त्यांनी सगळा विषय सांगितला. तर ते बाई काय ऐका ना भाऊ, म्हणजे त्या मुलीची आई पण ऐका ना आणि सासूबाई तर अजिबातच ऐका ना. त्यांना वाटतं आमची दानाची पेटी चुरण्यासारखं काही, आता मुलगी म्हणजे दानाची पेटी असती. ती म्हातारं आपलं शेळके काका तर झालं बा नाराज तिथं. आईला म्हणले काय करावं आता, हे काय ऐका ना. पण योगायोग प्रयत्न सोडायचे नाही तुम्हाला सांगतो. ते रात्री रात्री तिथंच थांबले. सकाळच्या पारी यांनी परत म्हणले ट्राय करू. तर मुंबई ती जी लहान मुलगी जन्मली होती तिची जी मावशी होती ती आपलं नवीन मुलीला भेटायला गेलं नाही का, सोन्यातलं कानातलं थोडंसं किडूक मिडूक घ्यायचं आपलं दोन चार हजार, आता नाही दोन चार हजार दहा एक हजार लागतात आता, तेवढे घ्यायचं भेटायला जायचं एक असतं ते. तर ती भेटायला आली ती मुंबईवरून. मुंबई म्हणलं की माणसं सुशिक्षित, गरीब असो श्रीमंत असो मिडल क्लास असो, पण माणसं समाजाबरोबर चालणारी आणि त्रास सहन करणारी मुंबईकर. मुंबईकर मुंबईहून आले की ते म्हण ते मुंबईच्या मावशीने फोन घातला, हे असं असं आहे. यांनी पहिल्यापासून हिस्ट्री सांगितली, आम्ही महाराष्ट्रातून आलोय, नगर जिल्ह्यातून आलोय, संगमनेरमधून आलोय आणि असाच विषय, अशी अशी आमची महिला मृत झाली आणि ती महिलेने तुमची ते जन्म घातला असं स्वप्न बिप्न तिला थोडं विशेष वाटलं. ते म्हणले या मी आहे इथं, काय काळजी करू नका. तिने ॲड्रेस दिला, हे गेले. हे गेले की त्या ठिकाणी त्यांचं जे घर होतं, घराच्या बाहेर वरंडा त्यांनी घरात घेतलं सगळं. पण ते थोडं घाबरल्यासारखे वाटलं, कारण त्या बायांनी दोन तीन गडीसुद्धा बोलून घेतलं होतं, म्हणजे त्यांचा नवरा चुलता असं असं ते. ह्यांचं काय नाही म्हणले, आम्हाला फक्त पाणी सुद्धा नको म्हणले. पाणी केलं, चहा दिला त्यांनी, बसा म्हणले. बसा म्हणले ह्या शेळके काकांची तळमळ चाललेली मुलगीला कवा तिच्या डोळ्यात पाहतोय असा विषय असतो ते. मग सगळं झाल्यावर म्हणले असं आहे आमचं इकडचं हॉटेल चालवतो, ही मुलगी बघा चाकणला दिली, हा आमचा नातू अमकं ओळख झालं, फॅमिली आमची सुखी आहे, चांगलं आहे, पुणे जिल्हा चांगला, महाराष्ट्र चांगला, अमकं तमकं सगळं झालं, चालत बोलणं झालं झालं. म्हणले मुली आणा आता. आणि ते जे ज्यांची ती पत्नी वारली होती ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके, बहात्तर चौऱ्याहत्तर वर्ष वय त्यांचं, ते तिथं मांडी घालून बसलेले खाटावर आपले. मग ती मुलगी त्यांनी बाळूत्यात आणली आणि त्यांच्या मांडीवर ठेवली.
बघा आता ह्याच्यात एक पॉईंट एक सुद्धा खोटं नाही, तुम्हाला सांगतो मी, प्रत्यक्ष खात्री करा. ठेवली, ठेवल्यानंतर त्या मुलीने जी एकटक ज्याला म्हणतात एकाग्र एकटक नजर लावली ना काकांच्या डोळ्यात, पापणीच लावना पोरीची, एकटक डोळ्यात. आणि मग ती ती एकटक बघायला लागल्या, मग ते पण थोड्या इकडे बघायचे, परत खाली बघायचे, पोरगी काय नजर हटवाना, ते पण तिच्या डोळ्यात बघायचे. आणि ती जी आई आहे त्या मुलीची, म्हणली ती अशी बेडमध्ये किंवा अशी इतर माझ्याजवळ असल्यावर इतकी एकटक बघत नाही, माझ्याकडे नाही बघत, पण किती एकटक बघते. वीस मिनटं टोटल ती मुलगी आजोबांच्याकडे एकटक बघत होती. आणि <coughs> तो प्रकार पाहिल्यानंतर आजोबांना तर शेवटी आपण मराठी माणूस आहे, कसं आहे, आपल्या भावना आहेत आपल्याला, आप त्यांना थोडंसं आतून भरून आल्यासारखं झालं आणि त्यांच्या डोळ्याला पाणी आलं आणि त्या डोळ्यातला टिपका त्या मुलीच्या पोटावर पडला. पोटावर पडल्यावर त्या मुलीच्या उजव्या डोळ्याच्या भुवईमध्ये त्यांची जी बाय, ती मुलगी मुलगीच होती, पण त्यांची जी बायको तिची प्रतिमा त्यांना दिसती. ती दिसल्याबरोबर <coughs> त्यांनी इतरांना सांगितलं, पहिल्यांदा सांगितलं मुलीला स्वतःच्या, नंतर त्यांना सांगितलं या बघा हिच्या डोळ्यात काळी बुबुळं जी आहेत ना, त्या त्याच्यात तीन साक्षीदार आहेत, त्यांनी तिघांनी प्रत्यक्ष पाहिलं. त्या एकाच बावलीमध्ये तुम्ही जे थंबनेलमध्ये फोटो पाहताय त्या महिलेची प्रतिमा त्यांना त्याच्यामध्ये दिसली, त्यांची खात्री पडली, सगळं झालं विषय. त्यानंतर त्यांनी ती मुलगी <coughs> परत माघारी ठेवली. आता विषय असा आहे, ही जी घटना आहे ही घटना मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन परत शूट करणार. ती मुलगी झाली, फक्त मी मुलीला थोडं बोलता यायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा मुलगी थोडी सा चार पाच वर्ष झाली बोलती झाली ना की ती सगळं सांगते बघा नगर जिल्ह्यातलं इकडं कारण ती जिथं वावरली तिथं त्यांनी तिथं प्रपंच केला आहे. आणि ह्या घटनेतून बोध तुम्ही असा की, आणि तिकडं इकडं जायचं म्हणलं ना रस्त्याकडलं हॉटेल आहे, त्या हॉटेलवर काका अजून बसलेले असतात बोटा गावात, रोडच्या कडेला संगमनेर तालुक्यात, संगमनेरमध्ये प्रॉपर त्यांना बोटा. दुसरी गोष्ट, तिकडं जायचं म्हणलं ना डायरेक्ट गांधी हॉस्पिटलला जायचं आणि विनवणी करून ती नंबर घ्यायचा आणि त्यांच्या घरी जाऊन मुलगी पाहिजे, ज्याला शंका आहे त्यांनी. दुसरी गोष्ट, ह्याच्या घटनेतून आपण एक बोध घ्या, तुम्हाला सांगतो, हात जोडून विनंती आहे माझी. ते नवरा बायको एकोणीसशे सदु एकोणसत्तरला म्हणजे तीस वर्ष आणि समजा वीस वर्ष पन्नास वर्ष अठ्ठेचाळीस वर्षात त्यांचा प्रपंच. त्या नवरा बायको किती एका जीवाने राहिले असते आणि किती एका जीवाने ते एक मुलगा आणि दोन मुलांचा प्रपंच त्यांनी केला असेल, मुलींची लग्न केली, कसा प्रपंच केला असेल, गरिबाचा प्रपंच. त्यांची आता तर हॉटेलसुद्धा सगळं हॉटेल दहा हजाराचं नसेल, म्हणजे परिस्थिती नाजूक असणार. त्या नाजूक अशा तऱ्हेने प्रपंच करणाऱ्या महिला आणि तिचं काय अध्यात्म असेल काय असेल, ती महिला चक्क पुनर्जन्म घेते. हे साधी सोपी गोष्ट आणि सहज विसरून जाण्यासारखी गोष्ट नाही ध्यानात ठेवा. आजकालच्या जगामध्ये नवरा जिवंत असताना फक्त त्याच्याकडे पैसे कमी आहेत, तो रोमॅन्टिक नाही, त्याचा टायमिंग व्यवस्थित नाही, म्हणून लोक बाय बाया दुसरीकडे पळून जातात, बाया बिघडल्या. यांनी हे उदाहरण घ्यावं.
नाही तर तुम्हाला सांगतो, हे बघा, तुम्ही पण पुनर्जन्म घेणार, ह्या जीवनाचा आनंद घेणार, श्रीमंताच्या घरात जाणार चांगल्या राहिल्या तर. आणि तुम्ही का पळून घ्या आणि इकडं तिकडं, आपलं माहिती आहे ना, मग तोंडले बेकारी कुत्रीच्या जन्माला जाणार, बावन कुत्री मग I I I I हा. त्याच्यामुळं तसला विषय डोक्यात आणू नका. आणि गड्याला सुद्धा सांगतो, आपली लक्ष्मी सोडून होगायचं नाही, बंद करून टाका, नाही तर मर्डर स्टोरी माझ्याकडं. सध्या स्टोरीची लय वानवाई, बावीस नवे चॅनल चालू आहेत आता, कुणी कसं बी रगाडतंय आणि माझं बी रगाडतात, काय जर रगाड भाऊ म्हणावं काय आता काय आहे ते, ती लय चोराचोरी चालू झाली, होऊन द्या मरू द्या, आपल्याला काय करायचे मग. पण त्यांचं तुम्ही मी स्टोरी सांगायला का अख्खा महाराष्ट्रात तुमच्या आबरू घालवल्याशिवाय राहणार नाही, थंबनेलमध्ये मोठा फोटो लावून. हा, त्यामुळे तुम्ही काय बाहेर लपडी करू नका, मर्डर झाला स्टोरी माझ्याकडे येणारच, विषय असा आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातून योग घ्या एवढंच, ह्याच्यातून घ्या एवढंच, जितका ती लक्ष्मीनारायणचा जोडा होता तशाप्रमाणे राहिले. आणि म- म्हणजे प्रपंच अं, करावा तुकाराम महाराजांसारखा, प्रपंचही केला परमार्थही केला त्यांनी. अशाप्रमाणे तुम्ही जर राहिला आणि एकनिष्ठ राहिला ना, दुधात साखर पडली माऊली. रामकृष्ण हरी.